सुलतानांच्याकडून व परकीयांकडून रयतेवर कसे अन्याय केले जात होते याचा बिमोड छत्रपती शिवरायांनी कसा केला. छत्रपती शिवराय जेवढे स्वयंस्फूर्त तेवढा त्यांचा कारभार सरळ व शिस्तबद्ध होता याचे प्रत्यंतर आपल्याला पुढील बाबीवरून स्पष्टपणे जाणवते. दुसऱ्या धर्मात बाटविण्यास विरोध केला, तसेच बाटवले तर पुन्हा आपल्या धर्मात येण्यास मार्ग मोकळा केला. अध्ययन व अध्यापनाचा जातीयतेशी संबंध तोडला. भागवत धर्माचा पुरस्कार केला. स्त्रिया आणि लहान मुले यांचे सर्वतोपरी संरक्षण करणारा महान राजा छत्रपती शिवराय होय. रोजगारीमध्ये सर्व जातींना व धर्मीयांना समानत्व प्राप्त करून दिले, तसेच कर्तृत्व आणि निष्ठा हेही पाहिली. सर्व साधू संतांचा समान सन्मान करणारा महान राजा होय. सर्व धर्मीयांना समान वागणूक देऊन धर्मनिरपेक्षता अंमलात आणली. सर्वांना आपले चालू असलेले व कालांतराने लुप्त झालेले आचारधर्म आचरण्यास स्वातंत्र्य दिले. मानवी गुलामांची खरेदी विक्री बंद करणारा जगातील पहिला राजा म्हणजे छत्रपती shivaji maharaj होय. मोहिमेवर असताना स्त्रियांना बरोबर घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली. आरमार व समुद्रावरील असणाऱ्या हालचालीच्या संदर्भात ज्या धार्मिक समजुती होत्या त्या नाहीशा करून आरमार व व्यापार बळकट केला. संपूर्ण लष्कर हे सरकारच्या आधिपत्याखाली आणले. कलाशास्त्राचा उपयोग व त्यास उत्तेजन दिले.
अवघ्या पस्तीस वर्षाच्या आपल्या कारकिर्दीमध्ये एवढे महत्त्वाचे महाराष्ट्रीयन क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणणारा राजा म्हणजे छत्रपती shivaji maharaj होय. अशा ह्या महान राजास आमचा मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र. छत्रपती shivaji maharaj की जय.